कारण हा माणूस प्रसिद्धी परांमुखही नाहीये, म्हणजे सगळ्याच गोष्टी सगळीकडेच प्रत्येक ठिकाणी स्पर्श करणारा असा माणूस आहे. सोशल मीडियावर सतत असल्यामुळं सगळ्यांना माहिती आहे की कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये हे व्यक्तिमत्व काम करतं. आणि त्यात पुन्हा मी बऱ्याच वेळाला म्हणालोय की कोरोना आला, अर्थात अनेक दुःखद घटना त्या कोरोनाच्या काळात घडल्या, परंतु काही सुखद घटनाही घडल्या कोरोनामुळे. म्हणजे माणसं कळाली माझ्या दृष्टीनं, कारण मी सगळीकडे वावरलोय. म्हणजे स्मशानभूमीत माणसं जाळायलाही मी होतो, दीड एकशे माणसं मी स्वतः जाळलेत रात्र रात्र बसून, हे सगळ्यांना माहिती आहे. जनावर सांभाळलेत मोकट, म्हणजे त्या काळात भरपूर फिरलोय मी. कोविड वार्डात तर नेहमीच असायचो मी, म्हणजे आयसीयू मध्ये असायचो. म्हणजे माणसं कळाली त्यावेळेला. मी त्या मानपत्रामध्ये लिहिलंय मुद्दाम असं की रक्ताची नाती म्हणजे त्यावेळेला खऱ्या अर्थानं दुरावली होती, पण समाजात काही माणसं मला अशी चांगली सापडली अशी की जे माणूस म्हणून माणसाकडे पाहणारी अशी माणसं, त्यातले एक हे राजेश इंगोले नाव. आणि या माणसानी त्या कोविड पासून थोडासा गाण्याकडं वेळ द्यायला सुरुवात केली. म्हणजे गंडाबंद शाकीर ते कोविडच्या काळात झाले माझे, म्हणजे त्याच्या अगोदर मोकळे होते, म्हणजे आमच्या दृष्टीने मोकार शिष्य, पण कोविडच्या काळामध्ये ते खऱ्या अर्थानं गंडाबंद शाकीर. आम्ही दिवसभर आयसीयू मध्ये इकडं तिकडं फिरायचो आणि रात्री दहा अकराला मग आमच्या स्टुडिओमध्ये बसायचो. हे असतील शरद झाडके असतील, हे सगळी प्रदीप चोपणे सुद्धा इथं हजर असेल, तो सुद्धा कोविड मधलाच विद्यार्थी येतो. म्हणजे यांना मी पुन्हा रात्री घेऊन बसायचो, दोन दोन तीन तीन तास, कधी कधी चार चार तास बसायचो.
रियाज रियाजसाठी म्हणायचं रात्री.
त्यातले स्किल नेमकं गाण्यातले असे हा रियाजासाठी. आणि यांनीही तेवढ्या तन्मयतेनं म्हणजे तळमळीनं म्हणा किंवा त्याच्यातले जे बारकावे आहेत ते टिपले, कारण एवढ्या व्यापातनं एकतर त्यांचं ते आहे ते मानस उपचार तज्ञ पटेल साहेब, ते सगळ्यात मोठं जिकिरीचं काम, म्हणजे आपल्याला शहाणे सांभाळणं होत नाही, ते सगळे त्यांना म्हणजे तेवढ्या अडचणीच्या ह्याच्यातनं व्यापातनं ते वेळ काढायचा आपल्या कलेसाठी आणि तो वेळ द्यायचा, ते डेव्हलप करायचं जिद्दीनं. आणि आज मी नेहमी म्हणतो असं की आता परवा सुद्धा मी उल्लेख केला की प्रोफेशनल गायका इतकीच म्हणजे स्किल त्यांनी डेव्हलप केलंय. अर्थात त्यांना ते व्यवसाय म्हणून त्याच्यात नाही उतरायचं, पण कसं असतं की मनाला समाधान देईपर्यंत जर आपण केलं ना तर त्या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होतो, आणि ते त्यांनी केलेलं आहे, करून दाखवलंय. SIFA book of world record त्याच्यामध्ये म्हणजे की ह्या हा कार्यक्रमच खूप अप्रतिम होता. किती जणांना त्या कार्यक्रमाबद्दल समजलंय मला माहिती नाही, त्याच्यापूर्वी आता अंबाजोगाईतल्या आपल्या विद्यार्थ्यासकट आमची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये दोन वेळेला नोंद झाली. ते आनंद मला म्हणजे जाणवतो, तो सगळ्या गोष्टी कळतात. पण राजेश इंगोलेंनी तो परवाचा जो कार्यक्रम झाला, जगदीश खेबुडकर एक असं नाव आहे, इथं बसले जेवढे सिनियर आहेत, ज्यांनी ज्यांनी मराठी चित्रपट पाहिलेत, अनुभवलेत, त्या सगळ्यांना माहिती आहे की जगदीश खेबुडकरांचं नाव घेतल्याशिवाय मराठी चित्रपटसृष्टीचा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही. इतकं मोठं नाव ते. आणि त्यांच्या त्र्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं कोल्हापूरकरांनी, अर्थात खेबुडकरांची ती कर्मभूमी आहे, त्यामुळं कोल्हापूरकर वासियांनी आणि इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजे शाखा कोल्हापूर आणि तिथला संगीत क्षेत्रातल्या लोकांनी मिळून तो कार्यक्रम ठेवला आणि त्र्याण्णव गायकांची निवड केली आणि ती खेबुडकरांचीच गाणी आणि सलग त्र्याण्णव गाणे त्र्याण्णव गायकांनी त्या व्यासपीठावर सादर केली. त्या कार्यक्रमाची नोंद सिफा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झाली. हा आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे ना. आणि मी माणूस असा आहे की मला ज्या गोष्टीचं कौतुक वाटतं तिथं मी थांबत नाही. अर्थात तो कार्यक्रम झाल्यापासून मनात ते चालूच होतं की आज ठेवू, पण ते इतके कार्यक्रम व्हायला लागले सारखं, ते प्रत्येक कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मी इतकं व्यस्त राहायला लागलो की ह्या कार्यक्रमाचं नियोजन करायला वेळच मिळेना. मी म्हटलं आता तीन दिवस, परवा दिवशी डिक्लेअर केलं की इथून पुढचे तीन दिवस डॉक्टर इंगोलेंसाठी राखीव काढून ठेवायचे म्हणलं. आणि परवा दिवशी मग डिक्लेअर केलं की आपण आज कार्यक्रम हाच रविवारी करूया आणि दोन दिवसामध्ये ही तयारी झाली. आणि इंगोलेंचं व्यक्तिमत्व असं आहे की खरं तर या हॉलमध्ये कार्यक्रम घेण्यासारखं नाहीये ते, पण आता आम्ही कार्यक्रम घेतोय आणि पटेल साहेब ते आमच्या पद्धतीनं जेवढं शक्य होतं, कारण आम्ही कसं गरीब पार्टी आहे, त्याच्यामुळं मनातनं जे करायचं ते मनातनं करायचं. म्हणून मग या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आता जागा सगळ्यांना पुरत नाहीये इथं, पण तरी सुद्धा तुमचं प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच सहन कराल ही मला म्हणजे खात्री आहे, अगदी बरोबर आहे अशोक. आणि त्यानिमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, कारण आपल्या माणसाचं आपण कौतुक केलं ना तर जग कौतुक करतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि ज्या ज्या वेळेला मी जे नेहमी कौतुक करतो, अर्थात विद्यार्थी सोडून मी सगळ्यांचं कौतुक करतो, विद्यार्थ्यांना मात्र सारखं रागवत असतो, त्यांना बोलतो, ते त्याचं कारण वेगळं असतं, आमची भूमिका वेगळी असते. पण कधी कधी विद्यार्थ्यांचं सुद्धा कौतुक करतो मी, कधी कधी हा शब्द वापरतो, तो क्षण आज आहे. मी डॉक्टर इंगोलेंना कधीच कौतुकाची थाप दिलेली नाही गाण्यासाठी, आणि सार्वजनिक तर देतच नाही, पण आज देतोय. म्हणजे आज सांगतोय स्पष्ट असं की त्यांनी जे काही त्या गाण्यातले बारकावे टिपलेत ते अगदी अप्रतिम आहेत. म्हणजे की जे की आपण जे रियाजानेच म्हणजे फक्त येतात ते, म्हणजे याचा अर्थ त्यांनी तो रियाज सातत्यानं केलाय, ते सातत्य टिकवलंय रियाजातलं, त्यामुळं आज हा कौतुकाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आपला माणूस पूर्ण महाराष्ट्र लेवलला इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कल्चर म्हणजे सांस्कृतिक विभागाच्या प्रमुखपदी काम करतोय, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ना.
अंबाजोगाई मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी, अंबाजोगाई मराठा, नुसतंच फक्त घसा घोकरायचं म्हणजे खाकरून सांगायचं, पण कौतुक करायला मात्र हात आकडता ठेवायचा. That's wrong, म्हणजे हे चूक आहे आणि हेच मला ते बदलायचंय. आणि म्हणून आपल्याकडे जे आता नवीन जो ग्रुप आपण काढलाय पटेल साहेब, की मनोहरी अंबानगरी कलाकार कट्टा, नाव वेगळं वाटतंय तुम्हाला, वेगळं केलं तरच लोक लक्ष देतात. आणि बाहेर आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर अंबाजोगाईचा कलाकार कट्टा नेऊन पोहोचवायचा आहे, माझं ते स्वप्न आहे. मी तुम्हाला एक वर्षात पुण्या मुंबईच्या कलाकारानं असं म्हणलेलं तुम्हाला ऐकून दाखवेल की मला कलाकार कट्ट्याच्या स्टेजवर यायचं आहे, आणि मी करून दाखवणार वेगळ्या पद्धतीनं. मी ते घेतलंय मनावर आणि त्या पद्धतीनं आपण एक संघटन उभा करतोय. आणि त्याचा मी सर्वे सर्व असं म्हणून काहीच नाही आहे, जस्ट सुरुवात केली आहे म्हणून ते संस्थापक फक्त एवढंच म्हणता येईल असं. या कलाकार कट्टाची दरवर्षी कार्यकारिणी बदलती असणार आहे, फिरती कार्यकारिणी एक वर्षासाठी. एक वर्षामध्ये बारा कार्यक्रम असतील दरमहा, सहा महिन्याला मोठा कार्यक्रम असेल, असे वर्षातनं दोन मोठे कार्यक्रम आणि बाकीचे दहा कार्यक्रम हे मिनी स्वरूपाचे असतील, म्हणजे की व्यासपीठ उपलब्ध करून देणारे कार्यक्रम. आणि जी कार्यकारिणी असणार आहे ती या कार्यकारिणीने बारा महिने सलग काम करायचं आणि पुढच्या मोठ्या कार्यक्रमामध्ये दुसऱ्या, जसं आपण रोटरीचं करतो बस त्याच त्याच पद्धतीने अगदी की रोटरीनं दुसऱ्या पुढच्या कार्यकारिणीकडे तो जबाबदारी सु-, सुपूर्द करायची. आणि दुसरी गोष्ट, जे काही कार्यकारिणीमध्ये असेल त्याचा पैना पैसा सार्वजनिकरित्या हिशोब दिला जाईल, म्हणजे व्यासपीठावरनं जे काही सदस्यता त्याचे असतील. मी सदस्य सगळे ऑल महाराष्ट्रातनं गोळा करतोय आणि फार नाही त्याचं सदस्य म्हणजे काय आपण फार गोळा करतोय असं नाही, ते शंभर रुपयेच आहे सुमने. ह्याच्यात विशेष असं आहे की कलावंतही सदस्य आहेत आणि रसिकही सदस्य आहेत. फक्त कलावंतांचा आणि रसिकामध्ये थोडंसं नियमावलीमध्ये फरक आहे, तर त्याला आपण संगीत, नाट्य आणि साहित्य असे तीन विभाग त्याच्यामध्ये केलेले आहेत कलाकार गटामध्ये. या निमित्तानं मला ते खरं तर स्वतंत्र कार्यक्रम घेऊन आपण ते जाहीर करणार आहेत, पण त्याच्याच बॅनरखाली हा कार्यक्रम घेतोय म्हणून मी त्याच्याबद्दलही माहिती सांगतोय. आज आपण पूर्ण खरं तर म्हणजे डॉक्टर इंगोलेंचा गुणगौरव याच याच्यावर विषयावर आपण सगळ्यांनी बोलायला पाहिजे. त्यांचे स्वभावाचे पैलू अर्थात आम्हाला सगळ्यांनाच नेहमी विनोदाने सगळे म्हणतात, आमच्या दोस्तानाही आहेत, गुरु शिष्य आहेत. काही काही जण मोठी माणसं आम्हाला चिडवतात म्हणजे की दोघांपैकी नक्की कोण कोणाला गोळ्या देते. हे हा विनोदाचा भाग. परवा दिवशीच आम्ही बसलो होतो त्यांच्याकडं एक हा हा नाही, पटेल साहेब कधी कधी खोचक विचारतात म्हणून मी सार्वजनिक, मी आपण मनात कधी ठेवत नाही, मी कुठली गोष्ट मी बोलून दाखवतो, स्पष्ट वक्त आहे.
जनतेच्या मनातला प्रश्न तुम्ही बोलला.
परवा दिवशी डॉक्टरांकडे बसलो होतो, सहज चर्चा चालू होती, आंबेकरी होते, मला एखादा फोन आला, म्हणजे कुठे आहे? मी म्हणलं डॉक्टर इंगोलेकडे. आ मग धास्तीच आहे धपाटे सर, म्हणजे असं आहे सगळं. पण तरी आम्ही म्हणतो बाबा मोठ्याने की डॉक्टर राजेश इंगोले मित्र आहेत आमचे, म्हणजे सांगतो आम्ही अभिमानाने, कारण ती एवढं लोभसवानं व्यक्तिमत्व आहे की ऑलराऊंडर, म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. क्रिकेटच्या ग्राउंडवर गेला होता तिथे सिक्सर फोर अगदी तडाखे बंद, अगदी बॉलिंग तशीच, म्हणजे तिथंही आहे. वक्ता म्हणलं तर हे शेरो शायरी तेही चालू म्हणजे असं. आणि गाण्याच्या क्षेत्रात तसंच. आणि ओपीडी त्यांची सगळ्यांना माहिती आहे, जागाच नाही होते ओपीडीला बाहेर तिथं ते, ते किती बेंच टाकलेत, पहिलं तर मंडप टाकायचे. म्हणजे समाज किती अस्वस्थ आहे पटेल साहेब, हे ह्याच्यातून दिसतंय ना डवले साहेब, म्हणजे मंडप टाकावा लागतो त्यांना. म्हणजे ओपीडी इतकी स्ट्रॉंग आहे, म्हणजे कुठंच कमी नाही माणूस, सगळीकडेच. आम्ही एकदा सहज त्यांची बनसराळ्याला मीच त्यांना आणलं होतं, कुलूप ठोकलं होतं प्राथमिक आरोग्य केंद्राला मी त्यावेळेला, विमलताई आरोग्यमंत्री होत्या. म्हटलं मला हे दोन डॉक्टर पाहिजेत, एक प्रदीप दामा आणि राजेश इंगोले, तरच कुलूप उघडतो म्हटलं. तर मी लय खोडील आहे तसा. मग ह्यांना ऑर्डर नंतर आल्या आणि ह्या दोघांची नियुक्ती तिथं. नंदू शेठ म्हणले जाय रे बाबा अगोदर तिथं, ती अगोदरच येड आहे म्हणली, ते पाठवलं. मग हे दोघं आले, तर दोघं आले रिकामे नाही गेले. एन एस व्ही मध्ये पूर्ण महाराष्ट्रात बनसराळा प्राथमिक केंद्र पहिला आणून दाखवलं, त्याची सुरुवात मी केली. आणि नुसतं केली नाही, पहिला ऑपरेशन टेबलवर मी झोपलो, अनिकेत लोहिया आणि मी, आम्ही सुरुवात केली आणि महाराष्ट्रात ते केंद्र पहिला आणून दाखवलं. म्हणजे कुठंच हाही माणूस कमी नाही, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये अव्वलच, म्हणजे जिथं घुसल तिथं अव्वलच. आणि आज त्यांचा आपण सगळेजण मिळून गुणगौरव करतो. आणि आज आम्ही योग असा सुंदर साधलाय की डॉक्टर आपलं सॉरी आमचे सन्मित्र सोनूजी डगवाले त्यांना मुद्दाम सत्कारासाठी बोलवले. आता यांचा परिचय याच्यासाठी का आता दुसरे कोणी सांगणार नाहीत म्हणून मी ते परिचय करून देतोय. आम्ही तसे बालमित्रच आहोत, पण दिशा प्रतिष्ठान लातूर हे जर नाव कोणी ऐकलं असेल तर हजारो गरीब रुग्णांना आधार देणारं दिशा प्रतिष्ठान म्हणून त्या प्रतिष्ठानचं नाव आहे. फक्त वीस रुपयामध्ये कसलेही आजार त्याचं निराकरण केलं जातं म्हणजे. आणि हे अनेक वर्षापासून तो उपक्रम चालू आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि सगळे नामांकित डॉक्टर तुम्हाला फक्त वीस रुपयामध्ये उपलब्ध होते. पटेल साहेब, मी विषय छेडलाय ह्याच्यासाठी छेडलाय की तुम्ही मांडलं होतं, पत्रकारांची इच्छा आहे सगळ्यांची, सोनूजी, की दिशा प्रतिष्ठानची अंबाजोगाईमध्ये एक शाखा, एक ओपीडी चालली पाहिजे आणि आमच्याही परिसरातल्या रुग्णांना फक्त वीस रुपयामध्ये, तो हृदयाचा आजार असेल ना मेंदूचा कुठलाही असेल, त्याच्यामध्ये त्याचं निराकरण झालं पाहिजे, त्याला मदत मिळाली पाहिजे, त्याचं त्या आजाराचं निराकरण झालं पाहिजे. ह्याच्यासाठी दिशा प्रतिष्ठानची एक आम्ही सगळं करतो, तुम्ही मार्गदर्शन करा फक्त. दुसरी गोष्ट, आरोग्य क्षेत्रातच नाही तर लातूर जे तुम्हाला हिरवगार दिसतंय का सगळं, ते त्याचेही सर्वे सर्व हेच आहे.
पुन्हा तिसरी गोष्ट, दरवर्षी मेडिकल इंजिनिअरिंगचे जे मुलं, गोरगरीब मुलं आहेत, ज्यांचे फी भरू शकत नाहीत, त्या त्या सगळ्या मुलांची फी दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं भरली जाते. म्हणजे कुठंच गावगावा नाही, काहीच नाही, इतकं सातत्यानं. आणि सगळ्यात मोठं की लातूरमध्ये जेवढे सांगीतिक मोठे कार्यक्रम होते त्या सगळ्या कार्यक्रमाचा संयोजक हा बाबारी असते. म्हणजे कुठं सगळीकडेच वावर आहे. म्हणजे स्वर्गीय पंडित शांतारामजी चिगरी गुरुजी त्यांचे शिष्य आहेत ते, म्हणजे माझी गुरुबंधूच आहेत ते. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि संगीत क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये चौफेर असं काम करणारे व्यक्तिमत्व. म्हणजे बघा, दोन व्यक्तिमत्व कसे आहेत इथे, दोन्ही असेच ऑलराऊंडर माणसं. त्याच्यामुळं मी मुद्दाम सोनूजी डगवाले यांना या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि बाकी तर सगळ्यांचा परिचय आहे. सन्माननीय शंकरजी धपाटे सर, अधिष्ठाता, आपल्या ह्याच्यातले हजारो रुग्णांचे म्हणजे आधारस्तंभ म्हणता येतील, बालरोगतज्ञ डॉक्टर श्रीनिवासजी रेड्डी सर, त्यांचाही सगळ्यांना परिचय आहे. आपले दत्तात्रयजी आंबेकर, म्हणजे प्रास्ताविकामधनं मी ते सुद्धा कार्यक्रम उरकून घेतला, सगळ्यांची माहिती सांगितली सगळ्यांना. हे प्रास्ताविक मी लांबत चाललेलं याच ठिकाणी आवर्त घेतोय. आणि पुनश्च एकदा.